नवीन पोलीस अधीक्षक श्री अरचित चांडक यांनी स्वीकारला पदभार. माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब यांची नुकतीच सामदेशक राज्य राखीव बलगट क्रमांक 4 नागपूर येथे अकोला जिल्ह्यातून बदली झाली आहे. आज नव्याने नियुक्त झालेले पोलीस अधीक्षक श्री अरचित चांडक यांनी अकोला जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारला. त्यानिमित्ताने आज दिनांक 23 मे 2025 मावळते पोलीस अधीक्षक व नवीन नियुक्त पोलीस अधीक्षक यांचा निरोप व स्वागत समारंभाचे आयोजन विजय हॉल येथे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाकरिता सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी तसेच शाखा प्रभारी हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग यांनी नव्याने नियुक्त झालेले पोलीस अधीक्षक श्री अरचित चांडक यांचे स्वागत केले. नवीन पोलीस अधीक्षक यांनी पदभार सांभाळत जुन्या पोलीस अधीक्षक यांना निरोप दिला. दोन्ही सत्कारमूर्ती यांचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे यांनी स्वागत केले. स्वागतानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केले. त्यानंतर पोलीस स्टेशन प्रभारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सत्काराला उत्तर देताना पोलीस अधीक्षक यांनी अकोला जिल्ह्यातील कार्यकाळात चांगली टीम लाभली. लोकसभा, विधानसभा सोबतच महत्त्वाचे बंदोबस्त तसेच कायदा व सुव्यवस्था राखणे टीममुळे शक्य झाले, असे मत व्यक्त केले. नवीन नियुक्त पोलीस अधीक्षक यांनी सुद्धा आपले मत व्यक्त करताना सर्वांनी एकमेकासोबत समन्वय साधून आपले कर्तव्य पार पाडूया अशी अपेक्षा व्यक्त केली. आभार प्रदर्शन व सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक मनोज केदार यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.